आज आपण ट्रस्ट आणि एनजीओ यांचे चेंज रिपोर्ट कसे केले जातात याबद्दल माहिती घेणार आहोत व ही माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट Ritesh Sutar सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सगळ्यात आधी सर, चेंज रिपोर्ट म्हणजे काय?
कुठलीही संस्था किंवा कुठलाही ट्रस्ट असेल त्याचा कार्यकाल संपल्यानंतर जो ठराव घेतला जातो आणि त्या ठरावामध्ये ज्या कार्यकारिणीची निवड केली जाते तो झालेला बदल हा धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये सादर केला जातो. यालाच संस्थेचा किंवा ट्रस्टचा बदल अर्ज असं म्हटलं जातं.
आता सर, जर ट्रस्ट आणि एनजीओ मध्ये जर काही बदल झाला असेल तर ते बदल धर्मदाय कार्यालयात कळवणे हे बंधनकारक असतं का?
नक्कीच बंधनकारक असतं, कारण एनजीओ किंवा ट्रस्ट यांचा जो पीटीआर उतारा असतो, जो तुमची एनजीओ किंवा ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर तयार होतो, तर अशा पीटीआर उतार्यावरती म्हणजेच परिशिष्ट एक वरती या बदलाची नोंद होणं हे आवश्यक असतं, ज्याच्यामुळे तुम्ही किंवा तुमची संस्था किंवा तुमचा ट्रस्ट हा किती अपडेट आहे या गोष्टीवरून लक्षात येतं.
मग सर, हे कार्यकारिणीचेच बदल करावे लागतात का इतर बदल सुद्धा धर्मदाय कार्यालयाला करावे लागतात?
याच्यामध्ये कसं आहे, तुमचा जर कार्यकारिणीच बदलली असेल तर त्याचा देखील बदल असतो. त्याचबरोबर एखाद्या संस्थेचं किंवा एनजीओचं एखाद्या जर नाव चेंज झाला असेल, नावात बदल झाला असेल तर असा बदल सुद्धा कळवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर एखाद्या संस्थेमध्ये उद्देशांमध्ये बदल केले जातात किंवा एखाद्या नियम नियमावलीत बदल केले जातात, तर अशा प्रकारचे बदल सुद्धा धर्मादाय आयुक्त कार्यालयाला कळवावे लागतात. त्याचबरोबर तुमची जर ट्रस्ट असेल आणि ट्रस्ट डीड किंवा ज्याला आपण देवस्थान ट्रस्ट असेल तर योजना म्हणतो, तर अशा योजनेमध्ये जर काय बदल असतील तर असे बदल देखील धर्मादाय आयुक्तांकडे कळवणं आणि त्यांच्याकडून त्या बदल अर्जावरती ऑर्डर्स करून घेणं हे खूप महत्वाची गोष्ट असते.
मग सर, हे चेंज रिपोर्ट दाखल करायची प्रक्रिया काय असते?
यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या संस्थेचा किंवा ट्रस्टचा कार्यकाळ बघावा लागेल. स्थापनेपासून आतापर्यंत आपण समजा पाच वर्षाचा कार्यकाळ असेल तर पाच वर्षानंतरची चेंज रिपोर्ट केला आहे का, तर तो जर करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा मीटिंग घेतली पाहिजे. ती मीटिंग कशी घ्यावी याबाबत तुमच्या नियम आणि नियमावलीमध्ये सर्व काही गोष्टी नमूद केलेल्या असतात. जसं की एखाद्या संस्थेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असेल आणि पाच वर्षानंतर जर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊन आणि त्याच्यानंतर कार्यकारी मंडळाची एक सभा घेऊन त्याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करायची असेल तर अशा प्रकारची निवड केल्यानंतर त्याच्यामध्ये विहित झालेला जो बदल आहे तो एका कोष्टकाच्या स्वरूपात, जसं की फेरफाराचं स्वरूप काय आहे, त्याच्यानंतर फेरफाराची कारणं कोणती आहेत, त्याच्यानंतर त्याच्यासोबत कुठली डॉक्युमेंट तुम्ही जोडलेली आहेत, असे एक कोष्टक आहे. त्या कोष्टकामध्ये तुम्ही हे सगळे बदल एका कागदावरती उतरवायचे आहेत. ते कागद म्हणजे तो कागद म्हणजे तुमच्या संस्थेचा किंवा ट्रस्टचा लेटर हेड नसला तरी चालेल, साधा ए फोर कागद असेल त्याच्यावरती तुम्ही ते बदल लिहिले, पण त्याच्यावरती सर्व गोष्टी मेन्शन करणं गरजेचं आहे. जसं की तुमच्या संस्थेचं नाव काय किंवा ट्रस्टचं नाव काय, त्याच्यानंतर त्याचे नोंदणीकृत क्रमांक कोणता आहे, त्याच्यानंतर अर्जदार म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे ठरावामध्ये, या सगळ्या गोष्टींची इथं पूर्तता करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे समजा एखाद्या संस्थेमध्ये किंवा एखाद्या ट्रस्टमध्ये आउटगोईंग ट्रस्टीज असतील, म्हणजे ज्यांना ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, ज्यांना काम करायचं नाहीये किंवा ज्यांनी पदाचा फक्त राजीनामा दिलेला आहे, अशी काही लोक असतील तर अशा लोकांचा सुद्धा चेंज झालेला आहे, तर अशा लोकांची सुद्धा नावं त्याच्यावरती आली पाहिजे. त्याचबरोबर जी जुनी व्यक्ती आहेत, जे जुनी लोक आहेत, जुनी कार्यकारिणी आहे, यांचा ना हरकत प्रमाणपत्र घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर जे नवीन आलेले कार्यकारिणीतली लोक आहेत यांची संमतीपत्र घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर जे नवीन लोक आलेले आहेत त्यांचे आधार कार्ड घेणं आवश्यक असतं. त्याचबरोबर जर समजा एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या ट्रस्टला बदल अर्ज सादर करण्यासाठी जर कालावधी निघून गेला, समजा पाच वर्ष कंप्लीट झालीत, तुम्ही सभा घेतली, परंतु विहित काळामध्ये म्हणजे सभा झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत हा बदल तुम्हाला धर्मादाय आयुक्त कार्यालयाला कळवावा लागतो. पण जर जसं तुम्ही केलं नाही, तीन महिन्याच्या पुढे तुमचा कार्यकाल निघून गेला, तर मग तुम्हाला मात्र विलंब माफीचा अर्ज त्या ठिकाणी सादर करावा लागतो.
एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल किंवा त्याने राजीनामा दिला असेल तर त्यांची कोणती कागदपत्रे ही धर्मादाय कार्यालयाला सादर करावी लागतात?
जर एखाद्यानं राजीनामा दिला असेल तर त्याचा राजीनामा पत्र हे तुमच्या कार्यकारी मंडळ सभेमध्ये किंवा वार्षिक सभेमध्ये मंजुरीसाठी असलं पाहिजे. ते मंजूर केल्यानंतर त्याचं राजीनामा पत्र तुम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे सादर करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर एखादा व्यक्ती जर मयत झाला असेल तर त्याचा मयताचा दाखला म्हणजे मृत्यू दाखला हा पुरावा म्हणून जोडणं आवश्यक आहे.
मग सर, पण अशी पण काही लोक असतील ना की जे चेंज रिपोर्ट दाखलच करत नसतील, तर जुने ज्या देवस्थान आहेत की त्यांनी कित्येक वर्ष बदल अर्ज दाखल केला नसेल, मग अशा वेळी काय होते?
तर काही एनजीओ असतील तर शक्यतो एनजीओच्याच बाबतीत ह्या सर्व गोष्टी घडतात, कारण ट्रस्ट ज्या असतात त्या काही वंश परंपरागत असतात, त्यामुळे त्यांना चेंज रिपोर्ट देण्याची गरज नसते. परंतु जर त्यातला एखादा व्यक्ती जर मयत झाला असेल तर मात्र तुम्ही चेंज रिपोर्ट देणं गरजेचं असतं. परंतु एनजीओच्या बाबतीत असं नाहीये. एनजीओच्या बाबतीत जर तुम्ही <clears throat> जरी टेन्युअर संपलाय, दोन तीन टेन्युअर तुमचे गेलेत आणि तुम्ही चेंज रिपोर्टच सादर केला नाही तर तुमची संस्था ही रद्दबातल होऊ शकते.
मग सर, देवस्थान बाबतीत काय होते?
जर एखादी देवस्थान ट्रस्ट असेल आणि ती जर वंश परंपरागत असेल तर अशा वेळेला त्यांनी त्यांच्या वारसामधून ती जागा भरायची असते. जर त्यांनी राजीनामा दिला तर त्या ठिकाणी त्यांच्या वारसामधून ती जागा भरली जाते. त्याचबरोबर काही देवस्थानमध्ये असं असतं की ग्रामस्थांच्या सभेतून निवड करायची असते, काही देवस्थानमध्ये असं असतं की ग्रामसभेमधून निवड करायची असते. तर अशा वेळेला त्या त्या मीटिंग्स फॉलो करून त्यांनी हा चेंज रिपोर्ट सादर केला पाहिजे.
अं, मग सर, चेंज रिपोर्ट जेव्हा आपण सादर करतो धर्मादाय कार्यालयात तेव्हा कोणते डॉक्युमेंट सादर करावे लागतात?
एखाद्या संस्थेचा किंवा ट्रस्टचा बदल अर्ज ज्या वेळेला आपण धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये सादर करत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये विहित नमुन्यामध्ये तुमचा बदल अर्ज असला पाहिजे. त्याच्यामध्ये इनकमिंग ट्रस्टीज, आउटगोईंग ट्रस्टीज यांची नावं मेन्शन केलेली असली पाहिजेत. हा बदल अर्ज सादर करत असताना सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचा कलम बावीस प्रमाणे आपण हा अर्ज सादर करत असतो, त्यामुळे त्या फॉर्मॅटमध्ये हा अर्ज असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जुने जे ट्रस्टीज आहेत यांची ना हरकतपत्र, त्याचबरोबर जे नवीन ट्रस्टीज आहेत त्यांचे संमतीपत्र असणं आवश्यक आहे. जर विलंब एखाद्या बदल अर्जाला असेल तर विलंब माफीचा अर्ज जोड जोडलेला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे नवीन ट्रस्टी आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांची ओळखपत्र असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संस्था असेल तर त्याची घटना नियम नियमावली असणं आवश्यक आहे, पीटीआर उतारा असणं आवश्यक आहे. जर ट्रस्ट असेल तर ट्रस्ट डीड किंवा त्यांची जर योजना असेल तर योजना जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांचा पीटीआर उतारा सुद्धा जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर संस्था असेल तर वार्षिक सर्वसाधारण सभेचा इतिवृत्तांत, त्याचबरोबर त्याची नोटीस आणि नोटीस पोस्ट, त्याचबरोबर सभासद यादी जोडणं आवश्यक आहे. ट्रस्ट डीड असेल तर विश्वस्त मंडळाची सभा असते, त्या विश्वस्त मंडळाच्या सभेचा इतिवृत्तांत जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याची नोटीस आणि नोटीस पोच ह्या गोष्टी सुद्धा जोडणं आवश्यक आहे. जर देवस्थान असेल आणि जर ग्रामस्थांमधून किंवा ग्रामसभेमधून ह्याची ठराव घ्यायचे असतील तर त्या ठरावाची नक्कल जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रामसभेला उपस्थितांची यादी जोडणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर जी ग्रामसभा घेणार आहोत त्या ग्रामसभेची नोटीस जोडणं आवश्यक आहे.
अं, तर सर, चेंज रिपोर्ट वेळोवेळी अद्ययावत ठेवणं, चेंज रिपोर्ट सबमिट करणं हे का महत्वाचं आहे?
जर तुम्ही चेंज रिपोर्ट संस्थेचा किंवा ट्रस्ट असो, जर चेंज रिपोर्ट सादर केला नाही किंवा अद्ययावत ठेवलं नाही तर तुमची संस्था किंवा ट्रस्ट हे रद्दबादल करण्याचा पात्र ठरत असतं. त्यामुळे तुम्हाला चेंज रिपोर्ट करणं हे तेवढंच गरजेचं आहे जेवढं तुम्ही ऑडिट रिपोर्ट करण्यासाठी धडपड करत असता.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.